हे बाई मी तुला सांगून ठेवी ते, जरी तुझी सासू माई सक्की जावे पण त्या रांडाना मला आत्तापर्यंत चांगलं पाहिलं नाही, बरं पाहिलं नाही.
हा. हा. हा.
कायम तिने मला एवढं खाटल्याच्या घरामध्ये कुचक्यावानी धरलं, पण मी वय म्हणून टिकले. माझ्या जागेवर जर दुसरी असती तर तिनं कवा फारकत घ्यायला लावली असती.
हा. बरोबर आहे.
तुला सांगून देते, तू तो आई बापांना एकुलती एक आहे, पण तिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, ध्यानात ठेव.
हा. हम्म.
भले पार घराच्या बाहेर गागा ती एवढं एवढं काय बोलले फक्त गागाट करून उठायचं, तशी ती दबणार नाही.
हा.
आणि तू आता नवीन लग्न व्हायले तोवाला तू जर आत्ता जर दबून राहिली तर तिनं तोवाला फायदा घेतलाच आणि तो नांदण्याचं चांदणं तिनं केलंच समजायचं.
हा. हा ते लय बोलती बाई, ते काही पण अशी शिव्या देते घाण घाण लगी.
अगं लय केअरसून ती ती काय एवढी सोपी नाही, ती लय सुगरण साताची निळ्यागार दाताची.
हा ना. मी त्या दिवशी ना भात बनवला तर म्हणे भात तर बापाने असं बनवलं होतं का म्हणे.
हम्म हम्म मग म्हणायचं तुझ्या आईने तुला भा भात बनवायला शिकवेल, तू कर.
मी तो जिरा राईस बनवला होता मस्त फ्राय करून.
नाही मग तिनं असं तोयवाल्या आईबापांचा उद्धार केला तर तिच्या आईबापांचा उद्धार करायचा.
हा.
आणि ती म्हणली का इडं काय तो बापाने का काही खरेदी नाही घेऊन दिली ना आमकन. त्या दिवशी मी ऐकलं तुला बोलत होती ती किचनमध्ये, ती तुला म्हणत होती ना काय तुझ्या बापाचं घर आहे का ना आमकन तमकन.
हा. हा.
तो बी म्हणायचं तो तरी कुठे बापाचं आहे, मा बापाचं नाही तसं तो बापाचं नाही, मा सासऱ्याचं आहे, बरोबर आहे का नाही?
हा. बरोबर आहे.
हां ती म्हणली ना खुशाल चार चिनपाटा घ्यायचे आणि वायली निघायचं.
बरं झालं आता.
तिला एकच सांगायचं, तुमचं जे आहे ना ते तुम्हालाच राहू द्या आणि माय सासऱ्याचं आणि मानावऱ्याचं जे आहे ते मला द्या. झाली का उपरी काय मग तिच्याजवळ चार चिनपट, तिच्या आईबापाची गरिबी तिला काहीच देईल नाही.
हम्म. काहीच नाही.
हा अगं बाई वायली निघायच्या टायमाला सुद्धा तिने माय भांडे चोरले.
हा बरं झालं आत्या बाई तुम्ही मला सांगून ठेवलं. हा.
हा कोटीमध्ये ठुले.
नाही एक पातेलं त्याच्यावर तुमचं नाव आहे.
हायचे माग माय लय भांडे निघतीन, मा निर निम्मा परपंच निघल, पण आता ती तू वय तो वाला
हा. आणि तो पलंग, तो पलंगावर बी तुमचंच नाव आहे, त्याच्यावर झोपत ती.
झोपते. हा लाज वाटते का तिला?
हा. आणि मी बसले आता मला म्हणे उठ म्हणे, तो बापाने आणून दिले का म्हणे उठ.
हम्म हम्म म्हणायचं ना.
मी म्हणलं त्याच्यावर म्हणलं ना मी, त्या आत्याचं नाव आहे म्हणलं त्याच्यावर, तुमचं थोडी म्हणलं.
हम्म अगं बाई तो सासरा आणि मी खाली चटईवर झोपते आणि त्या चटईवर झोपून एवढे पोरांचा प- म्या जंजाळ काढला आणि ती रांड खुशाल मायावाल्या पलंगावर मा बापाने देईल पलंगावर मा मायावाल्या भायाला घेऊन झोपती.
हम्म.
लाज आहे का तिला गद्दडीला?
आणि ते भायाचं तर जाऊ द्या, ते कोणीतरी आले होते दुसरे, ते त्यांना घेऊन बसले होते पलंगावर.
हम्म अगं येतो तिचा यार येतो शाळेतला, तिचा यार येतो, मग मला माहिती सगळं.
हा ना. हा. आणि मी व- गेले ना घरात तर मला म्हणे का गाय आगचेटे म्हणे तो घरात यायचं काय काम होतं म्हणे.
हम्म
हा मी म्हटलं असेच आले म्हटलं आता आता मला काय माहिती बाई त्याचं काही झिंगाट चालू आहे म्हणून.
हम्म हम्म हम्म
मग ती आली आणि मला म्हणते ते केसच उपटीन म्हणे, याच्यानंतर जर दाराच्या आत पाय टाकला तर मला विचारल्याशिवाय घरात यायचं नाही म्हणे.
एका टायमाला मी तुला सांगते काय करायचं.
हा.
तो बॉय ना आला का तो अगोदरच घरामध्ये जायचं.
हा. हम्म.
मग ती म्हणली का काय ग या रूममध्ये काला आली, तर मग म्हणायचं काही नाही, मायावाली वस्तू होती ती मला घ्यायची होती म्हणून आली.
हम्म.
मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू करून ठेवून द्यायचं एक कोपऱ्याला, मग तुला खरं कळन काय आणि काय नाही.
हा ना. हा आणि ते तेवढं झालं का मग मामाजीला दाखवून देईन मी.
हां असं करायचं.
हा.
तो वाला सासरा आहे ना लय भोळा आहे, तुला सांगते लय भोळा आहे.
हा ना, भोळा आहे म्हणून तर फसवलं बाई नरंडकीची ना.
हा म्हणून तिनं फायदा घेतला, पण तो आणि फायदा घेऊन द्यायचा तुला सांगते.
हा नाही, मी कशी आगे येत आहे माहिती आहे ना.
हा तो चांगलं ध्यान ठेवायचं,
हा जिपऱ्या धरूनच तसं दळण करीन मी तो. हा
तो चांगलं ध्यानात ठेवायचं बाई, तो चांगलं ध्यानात ठेवायचं ग.
हा, ती ना तुमचा संसाराचा नाश केला ना, तुम्हाला माहिती आहे मी पक्की तुमच्याकडून आहे.
बाई तुला काय सांगू, मी मायवाली एवढी तिन्ही चारी पोरं घेऊन रोजाच्या कामाला जायचे.
हा
हां मग मी किती दुःख काढलं आणि हिला इडचिड पाणी सुद्धा भरणं जीवावर येत होतं.
हा हा काही झालं आता बाई तर आपण एका मायराचे आहे.
मग
हा हा ती कोणच्या कळचेटी कुठून आणली न कुठून नाही, आणि क्या घेतला हाताने घरात बिलावा घुसून.
हा मी तेच म्हणते, मी तेच म्हणते.
सरगारच आहे ना, काढायलाच माणसं भेटा ना हो. काय करावा. तर गजराबाई कुठं रानात गेली म्हणून घरी गेलो तर पोराला विचारलं, ते म्हणून रानात गेली. आता कोणत्या रानात गेले म्हणजे आंब्याचं झाड सांगितलं, मग पाहतो जाऊन आंब्याच्या झाडाखाली काय
तर तो आहे ना टेन्शनच घ्यायचं नाही तुला सांगते.
इकडं बसेल काय.
हा तोंडाला तोंड शब्दाला शब्द, तोंडाला तोंड शब्दाला शब्द देतच राहायचा.
मी तुमच्या शब्दाच्या पुढे
काय चाललंय गजराबाई?
हा काय नाही बाई बसली.
अगं घरी गेलो तवाल्या
हा
पोर म्हणे तवाले रानात गेली म्हणा, आंब्याखाली बसले म्हणा.
हा हा
ते लय डेकळातून तुडत तुडत आलो मी.
हा ते ना
थकले का मग?
हा आणि मग थकले म्हणजे पायवर का.
थकले?
ते थका द्या लवकर, ते लवकर थका द्या.
हा लय लांबून यायचं ना.
हा आता होत नाही पहिल्यासारखं मला तर.
नाही नाही
पहिले लय तडातडा करत असते, लय तडातडा करत.
हा हा
अहो आज बचत गटाचा हप्ता होता आणि बचत गटाचा हप्ता होता, मग मला बी रोजाचे कामाचे पैसे आणून नव्हते देईल शिरपतरावनी.
हा हा
मग मर्दे बाई तो साहेब घरी येईन तर मी पोरांना सांगितलं घरी कामाला त्याच्याकडेच गेलते मी,
मग तू शिरप्या गेलते काय कामाला? अरे का आला त्याच्या का जात राहती, त्यांना का होऊन कधी पैसे आणून दिले घरी कधी?
पण मग तो परवड परवडतो बाई, तो पिऊन पडेल राहतो दिवसभर, केलं केलं नाही केलं
लय ना आला की तो तर काय कसं काय
हम्म.
असं त्याच्यामुळं.
असं आहे काय? हा मग हा एवढा फायदा आहे मग तुमचा.
हा
हा तिला बसून नाही राहिलं तरी काय टेन्शन आहे, रोज चालू
बरोबर. हा ते सारखंच पेल राहत आहे ना.
असं.
हा
हा मी जाते मायवाले या सुनाला घेऊन संग, पुतन सुने ना माय जावाची सुने ना.
हॅलो त्यांना पेल. हा का कोणती ते मी आजच पाहू राहिले.
हा नाही मग माय जावायची सुने ना
मी एवढे दिवस बाहेर निघत नव्हते, आता आता निघ
होय चांगली सून करून आणले का?
मग.
मुंबईवरून.
म मुंबईची काय?
हम्म
हा
अरे वा, चांगली.
मग तिला मी गंच मायवाल्या पट्ट्यात घेतलं, तिला मी सांगितलं तुमच्या समोर तर पाहिलं तुम्ही मला माय जावानी बायानी किती त्रास दिले.
हां भाऊ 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 लय त्रास लय लय त्रास काढला तो.
मग मग तिला आता मी गोडी गोडीत सगळं सांगून दिलं, अशाची बात अशी आहे तशाची बात तशी आहे, आणि हळूहळू तिला मिसरी लावायची शिकवली.
हा तो का
मग मी काही कमी थोडी.
नाही बरोबर असंच.
हां तिला माय मिसरी झाली ना ती जर येतं एवढी एवढी मिसरी भाजली का तिच्यावाला लगेच पोटामध्ये डबाच उठवतो.
हा म्हणजे तो आज झाला बा तो तिच्या तिचं काही वाकडं झालं नाही, मग आता हिच्या तिला वाकडं करायचं का?
हम्म हिच्या कोण करायचं असं.
हा बरोबर.
हम्म असं.
बरं जा बरं तुमचं काही हो तिकडे.
आम्ही दोघी एका माहेरचे आहे ना, तर आम्ही बरोबर तिची जिपरीचं दळण करू.
बरं मी काय म्हणतो गजरे, ते तुमच्या घरात ते द्यावी सोडून बरं जा.
हम्म हम्म
बरं मी काय म्हणतो, मी तुमच्या का तो कालतो.
हम्म
बरं मावाले काढायचे होते, मावाले काढायचे होते का?
हा तुमचे काढायचे होते मग तुमच्या
हा
वाढले का?
हातांना काय रगत पिती झाली तुमच्या हाताने काढा ना, बाहेर निघत सुटले काय?
अगं काय
मग तुम्ही तर म्हणते माय काढायचे होते.
अजून कोणी जोडी आहे तुला?
बाईलेच गबाळ वाढलं का काय यांना दोन दोन मा बाया लागत आहे.
ग लई इंडलो का गावामध्ये?
हां
किती वेळ लागत तुम्हाला अशा?
गावात आहे ना लई इंडलो, एकही बाई भेटा ना काढायला.
हां तुम्ही आता बायांक गेले हो, बाया कशा काय काढतीन हो? तुम्ही तुमच्या तुमच्या हाताने काढायचे ना.
त्याला म्हणलं रोख घ्या रोख.
अहो रोख बी उधार बी कोण तुमची बायको सोडून दुसऱ्या काय बाया काय रिकामे आहे का काय? तुम्ही फार लाखांनी पैसे वतले तर कोण ते काढीत बसल?
अहो काय नाही थोडे ना हो, तेव्हा फक्त इकडून जायचं तिकडून यायचं.
नाही बाई, आम्हाला काही गरज नाही पडली. तुम्ही दोन रुपयाचं ते टोपास बिलेटचं पान न्यायचं ना, बसायचं काढीत.
म्हणजे काय मा तो विश्वास होता मला माहिती, म्हटलं गा गजराबाई शिवाय कोणीच काढणार नाही.
ए बाबा, मी का काही नगरपालिकेमध्ये कामाला नाही काढीत बसायला.
हा
हा
माऊली तो विश्वास होता बा.
आणि काय म्हणते गजराबाई हो, विश्वास होता गजराबाईलाच गजराबाईच्या काढायला टाईम नाही.
हा का बरं?
टाइमच नाही, सारखं तिकडे शिरपतरावाकडे जावं लागत.
मग तिकडं तिकडे जाऊन काढायचं का तुम्ही?
आम्ही काढतीच नाही बाई.
मग तसेच आहे तुमचे?
हा म्हणजे मी मायवाले देते वाढून आणि तुमच्यावाले बस ते काढीत.
अहो ते फोटो नाही नाही काय झालं माहिती आहे का, मी उभ्या लावण्या काढून घेतले काही बाया ऐकून, पण काय राहिले ना मागं.
हम्म हा
म्हणजे पहिले आले होते त्यालाच बोलवायचं.
म्हटलं मग
त्यांनाच सांगा मग.
नाही नाही ते काय झालं दुसऱ्या गुतलं ना त्या याच्या सर्जराव.
हम्म हम्म हा का
अरे
हा
मरुदे तिकडे बाई, त्या बाया काढणाऱ्या बायांची टोळी नाही वेगळी, आपल्याला काही जमणार नाही आणि आपण हे काढायचे धंदे करते नाही. माच मारण मारण्याचं वाढलंय तर मला काढायला टाईम नाही,
ये बाय चार पाचशे वाढवा घे.
जमणारच नाही ना, आपल्याला नाही जमणार.
हा आता मला तर मग आता काय एकही बाई हाव म्हणा ना.
कसे काय तुम्हाला हाच म्हणणार नाही, तुम्ही काय साधे खोडीचे नाही बाई.
काय आता मी काय केलं सांग बरं?
हा नाही बाई.
उभ्या वावरात धरितो हे माणूस म्हणे.
मग दरी तो जाऊ दे मरू दे बाई,
कोणला?
हम्म.
काय सांगू तुला. एकदा मला काढायला नेलं आणि त्यांनी डायरेक्ट मायावाल्या हातामध्ये दिलं, म्हणे या असं काम का तवालं म्हणे.
हा
आम्ही म्हटलं मला नाही, मला यायचंच नाही बाई तुमच्या कामाला.
काय दिलं?
हां त्यांनाच माहिती आहे आता, सांगन तुला ते
काय बाई?
बरं जर तिला जर बरं एकदा शिकवलं दोनदा शिकवलं, आता काही लहान आहे का?
गेल्यावर.
हा कवर शिकवीत राहायचं.
नाही नाही, आमचं कसं राहतं, जे काही होतं ते आमच्या पद्धत.
मग मी काय केलं, धरलं तसं हातात देऊन टाकलं.
हं.
म्हटलं या असं करायचं म्हणलं.
मी तसे कामालाच गेले नाही बाई
नाही, आमचं आमच्या पद्धतीने होत राहतं, आम्ही दुसऱ्याच्या पद्धतीवर नाही नाचते.
आपल्याच.
अरे परमात्मा का जायच्या गावऱ्या झाल्या हिच्या, तर हिला अजून जमाना म्हणलं हो. हा
ए बाई, मा काय नवरा नाही कोणी, मला काही सांगायची गरज नाही, हिला जमाना का जमत नाही, मा नवऱ्याला खपत.
हम्म.
हा तो असं आहे
हा मी त्याच्यावाला कसं बी काढलं ना तरी हा त्याला खपत, मला काही गरज नाही पडली.
बाय जाण्याचं तो. हम्म बरं ते तू तिकडे तो नवऱ्याचं काढ नाही ना काढ, मला काय घेणं त्याची, तेवढं मला ते काढून चल चल नको टाइमपास करू चल.
हम्म मी नाही काढायला रिकामी. हा हा आपल्याच्याने जमणारच नाही, तुमचं मा पटत नाही, त्याच्यामुळे मला जमणार नाही.
जाऊ दे,
मग तुला पैसे पैसे लागते नाही तुला?
नाही मला नको पैसे तुमचे.
घरी राहील परवडत त्याच्यापेक्षा.
हा बाई,
बरं घरी बसून तुम्हाला कोणी काही देईल का?
मी काय म्हणते, मला हजार आणि पाचशे देण्यापेक्षा तुम्ही दोन रुपयाचं बिलेटचं पान आणावा ना.
अगं काय गजरे तू ना माया ना लय डोक्याला ताण दिला आता.
तुम्हीच आणा बिलेटचं पान, तुम्हीच बसावं खरडीत.
तू फक्त एवढं ते काढून दे पाय.
मी नाही बाई काढणार, मला जमणार नाही.
दुसरा डाळ वाटलं दुसऱ्या बायको काढून गेली.
तुमच्या बायकोला सांगा ना खरडीत बसायला.
अगं ती आजारी झाली, तिला बरं वाटाना.
हां
पण नेमकं काढायचं काय यायचं
अगं काढायचे
हम्म?
काय तुमचे?
मावाले. हा
आम- आम्हाला नाही जमणार, मला तर जमणार नाही. अगं लय मनचंद्या बॉय तू काल त्याला वाकारा देती.
मग दोघे चाला ना मग वाटलं सर,
मै माय सुनाचं नाव नाही घ्यायचं मधी.
दोघीला वाटू वाटून घ्या पैसे.
मी मी काढायचे काम करते, माय सुनाला बोलायचं नाही बिलकुल.
हा का अगं तुला जोडी राहू दे ना,
हा नाही नाही, तिचा नवरा बघ कमी,
मला सवय नाही अजून.
ती एका बाजूने तू एका बाजूने नाही
काही गरज नाही पडली. हा मी एक मी एकटीच बघ कमी.
मग टपक्यान होऊन जाईल.
एकदा जर काकर जर धरला ना अंगर का मी काढूनच मोकळी करीन.
हा
हा पर जाळ्यामुळे असे तू उपसून घेईन.
हा का
मग आपल्या सुनाला म्हणायचं नाही.
बरं मग काय म्हणते दे तेवढे मोकळं करून,
माय जावाची का सुना असं ना, पण शेवटी माईच आहे ना.
तेवढे दे ना मोकळं करून, चाल ना तेवढं रान दे ना मोकळं करून.
हा नाही मी नाही करणार. हा तुम्ही मोकळं करायला तुम्ही काला तुंबून द्यावा, जावा कुठेतरी मोकळं होऊन यावा.
काय झालं काय झालं पाय
तुम्हाला काय गजराबाई सोपी झाली काय? मी लय तुंबलो आणि मायवाला मोकळं करून देईन, मायवाला लय वाढलं मग काढून देईन.
एक
मी रिकामी नाही रे बाबा.
काय झालं त्या रानात आहे ना मावाले ना, तर काय सांगा जाऊन तुला तुला एकदा दाखवलं तिकडे जाऊन पाहायचं पाहायचं तुला.
आता तो माणूस दरवेळेस नाही का तुमच्या?
हा बाई हा मला पाहायचं बी नाही त्याला आहे ना तुम्ही सर.
ए पाहिलं काढशील का दाखवल्या?
आणि मला जर दाखवायचा जर प्रयत्न केला तर मी सरळ सांगते बाई, मी ना डायरेक्ट टेंबा करून आणि हुरपाळून देईन.
हा काय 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 वर पडू देशील?
हा मग बरोबर आहे, टेंबा करीन हुरपाळून देईन. हा
अरे तू का डोक्यावर पडेल का ग?
म्हणजे
अगं मी म्हणतोय काय, तू बोलते काय?
मग तुम्ही तर म्हणता काढून दे, मग मी काय काढायला मोकळी का?
मग तुला आल्यापासून तेच सांगतोय का मावाले काढून दे.
हं? नाही नाही, सरळ तुम्हाला सांगते टेंबा गेलं आणि पेटूनच देईन. हा
आईला काय गजरे बाई, अगं गजरे तू आता मी काय होतं ऐक ना, अगं मावाले कांदे काढायचे, कांदे कांदे.
अगं लय बोचक तावल्या माणूस, तुला माहित नाही अजून काय.
भैया आता काय बोलत आहात तुम्ही?
मग यानं अगोदरच वाकायचं ना, आले आले कांदे काढायचे म्हणून.
काय बाई.
हा अगोदर अगोदरच बोलायचं होतं का माय कांदे काढायचे म्हणून. माय का माय काढून देते का माय काढून देते का?
मग तुला काय तुला
माझ बुचका बाला वाढलाय मी मग ते तो काढायला मा हात पोचा ना त्या शिरपतरावच्या कामाला जाऊन.
हम्म.
म्हणे माय काढून देशील का पाचशे रुपये वर काढ का आला मला पाचशे रुपये.
अगं माझा जगात जो भाव चाललाय ना त्याच्यापेक्षा पाचशे वाढव देतो तुला काढायचे.
मग असं म्हणा ना कांदे काढायचे म्हणून,
आणि मग त्याचं काय झालं माहिती का, त्याचं गबाळ जास्त आहे,
मग राहू द्या ना.
मग पाहून पाहून काढावं लागेल ना, म्हणून तुला पाचशे रुपये वाढत देत होतो.
हा चालन. हा मी बराबर दोन्ही कांदे बाजूला करीन, मधलं गाबाळाला नांगर धरीन, तुम्ही काही लोट घेऊ नका, बराबर देते साफ करून
मग ते ते गबाळ काढशील ना ते तो गायल नाही.
सग. हा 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 बराबर आहे.
हा म्हणजे बिबारा पडणार नाही वावरात. हा मग कधी येशील?
हम्म येते ना मग, चला आत्ताच.
दोघे येते का?
हा
दोघी दोघी बी येऊ तिची.
मग मी तुम्हाला पा मग आल्यापासून तेच सांगतोय, तुम्ही दोघी या.
हा.
एक एका एका वाप्यात बसाल, एक एका वाप्यात बसाल.
अहो मला वाटलं या असं आपण कसं तुम्ही एकदम खेळाडी आहे, तुमच्या इकडे कामाला आले का आपल्या हसी मजाक चालू राहतो. मग मला वाटलं काढायचे, मग माय सुनाचं कालामध्ये नाव घेते म्हणून मी म्हटलं पाय बरं ये भांडण काय उपयोगाचं.
असं राहते गाजरबाई, अशी मजाक अशी मजाक घरी राहते. आता मला शेतीचे कामं करायचे म्हटलं मला आता तो अशी गरजच आहे ना ग.
बरं बरं.
आणि मग गज गावात इडलं बायक बायला म्हणलं अगं मावले काढून द्या काढून द्या, बाय म्हणा अजिबात वेळच नाही म्हणा.
ए चला बाई मग तू काही येऊ नको बाई, तू घरीच थांब.
हा चला भाऊ.
तो बचत गटावाला साहेब जर आला ना तर
अगं
मग मी कुठून देऊ त्याला?
बरं चाल दोघी जाऊ.
अगं घ्या दोघे वाटून खाना.
चाल रे बाबा चाल.
I I I I I टपक्यान होईल म्हणजे एक तर माया ना जीव चाललाय, काय सांगते.
हा चाल देते काढून चाल. हा चला.
आता बाई मला शिकवा बरं का.
हा चाल.